ऊस दरासाठी कर्नाटकमध्ये शेतकऱ्यांचे आंदोलन. कर्नाटकमध्ये ऊस दराच्या प्रश्नावर शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि त्याचा फटका आता महाराष्ट्रातील ऊसतोड मजुरांना बसलेला आहे. सुमारे दोन लाख ऊसतोड मजूर ऊस तोडणी सुरू होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र हाताला काम नसल्याने हे मजूर सांभाळणे मुकादमांसाठी मोठं आव्हान ठरतं आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ऊसतोड मजूर मुकादम संघटनेने यावर तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी केली आहे. येत्या सात तारखेपर्यंत ऊसतोड तोडणी सुरू न झाल्यास मजूर संपावर जाणार असा इशारा संघटनेनं दिलेला आहे.
शेजारील राज्य कर्नाटक राज्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्यातून कमीत कमी आज सध्या तिथं दोन लाख मजूर पोहोचले आणि कारखानदारांना गडबड करून आमचे दीपावलीपूर्वीच लेबर भरलं आहे आणि तिथल्या ऊस बागायतदारांनी संप पुकारला आहे. त्याच्यामुळं गेल्या दहा तारखेपासून लेबर उचललं आहे. दहा तारखेपासून जे लेबर गेलं आहे ते पूर्ण लेबर बसून आहे, लेबर बसून आहे आणि फडावर त्यांना आज म्हणजे एक तर दोन रुपये चार रुपये मिळायचे ते बंद आहे आणि त्यांना अडवणूक त्यांची अशी व्हायला लागली की लेबर कारखानदार ते आणि वाहतूकदार बी आपलेच आहेत, ऊस म्हणजे वाहतूकदार करणारे. तर ह्या दोन्ही गोष्टीमध्ये आपला जो वाहतूकदार आहे जिल्ह्यातला, म्हणजे कमीत कमी कर्नाटक राज्यामध्ये आपले आठ ते दहा हजार वाहन आहेत, हे लोक बिथरून गेलेत सध्या. म्हणजे लेबरला बसून सांभाळणं अवघड झालं आहे आणि कारखानदारांनी वरून जे आमच्याकडं जे त्यांचा आम्ही ॲडव्हान्स घेतलेला असतो तर आम्हाला तर सुट्टीच नाही, पण तिथं थांबल्यामुळं लेबर कुणाचे थांबायलेत, कुणाचे पळून चाललेत आणि त्याच्यामुळं काही लोकांनी आत्महत्या करायची पाळी आली, काही जणांनी केल्या. आज अशा कंडिशनमध्ये आहेत आम्ही की तिथलं जे लेबर आहे सध्या तिथं थांबलेलं. कर्नाटक राज्यात जे जाणारे रस्ते आहेत, त्या ऊस बागायतदारांनी रस्त्यावर लेबर अडविले. सध्या माझ्याकडे दोन चार तिथल्या मी व्हिडिओ घेतलेत, रस्त्यावर बसून स्वयंपाक करायले, एकतर पाऊस वरून चालू, वाटाला झोपड्या केल्यात आणि तिथं ते स्वयंपाक करायले. तर त्या संदर्भात आम्हाला याच्यासाठी सांगायलो की आम्हाला गे गेल्या पाठीमागाच्या संपात आमच्या ऊसतोड कामगाराच्या कर्नाटक राज्यानं आम्हाला जे भाव वाढ केला होता मराठा शासनानं आणि साखर संघानं, तो देण्यासाठी आम्हाला एक वर्ष लागलं. म्हणजे आजपर्यंत पन्नास टक्के त्यांनी रक्कम आम्हाला दिली नव्हती. सदरील पाठीमागच्या कर्नाटक टायमाला आम्ही ती रक्कम काढून घेतली आणि जर अशाच पद्धतीनं चालू राहिलं तर एक एवढी वाईट वेळ आली आज लेबरवर आणि वाहतूक कॉन्ट्रॅक्टरवर. उद्याच्याला आम्ही ही अशी पद्धत जर झाली, उद्या आम्ही त्यांना एक अल्टिमेटम असं दिलं आहे की मी चार कारखान्यावर दिलं आहे, आपल्या सीमा भागातले महाराष्ट्रातले बी कारखाने बंद आहेत आणि कर्नाटकमधले बंद आहेत. जर हे सात तारखेपर्यंत त्यांचं नाही मिटलं, बसपाळी जर आम्ही नाही दिली तर आम्ही पूर्ण लेबर कर्नाटकमधलं म्हणजे संपावर आम्हीच स्वतःहून संपावर तिथे जाणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते संपावर जाण्याचं झालं, पण एवढी जर परेशानी झाली तर पुढच्या वर्षी करार करताना आम्ही कर्नाटकातल्या एकाही कारखानदाराला महाराष्ट्रामध्ये करार करू देणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Beed.